एका साध्या फोन कॉलने कोथरूडमधील 70 वर्षीय वृद्ध महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एका अनोळखी व्यक्तीने स्वतःला पोलीस अधिकारी म्हणून सादर केलं आणि तिला सांगितलं की तिचं नाव एका मोठ्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आहे, पण हे सगळं खोटं होतं. या फोननंतर तिला डिजिटल अटकेत असल्याचं सांगून प्रत्येक 2 तासांनी सेल्फी अपलोड करण्यास भाग पाडलं गेलं आणि मग तब्बल 2.5 कोटी रुपये गायब झाले. हे सायबर गुन्हेगार कोण होते, त्यांनी ही फसवणूक कशी केली आणि सर्वात मोठा प्रश्न, तुम्ही आणि तुमचे कुटुंब अशा फसवणुकीपासून सुरक्षित आहात का? या प्रकरणाचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHAR Live. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पीडित महिलेला एका व्यक्तीचा कॉल आला. तो स्वतःला नाशिक पोलिसांचा अधिकारी असल्याचं सांगत होता. त्याने महिलेला सांगितलं की नाशिकमधील एका बँक खात्याचा गैरवापर झाला असून ते खाते जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात वापरलं गेलं आहे. महिलेने हा आरोप फेटाळून लावला, मात्र त्या व्यक्तीने तिची भीती वाढवत तिचे बँक खाते आणि इतर वित्तीय माहिती विचारली. त्या फोन कॉल नंतर दुसऱ्या एका व्यक्तीने महिलेला संपर्क साधून स्वतःला गंगापूर पोलीस ठाण्यातील अधिकारी म्हणून सादर केलं. त्याने महिलेला सांगितलं की तिचे नाव या प्रकरणात फसवलं गेलं असू शकतं आणि ते मदत करू शकतात. नंतर काही दिवसातच महिलेला एक नोटीस मिळाली, जी ईडी अधिकाऱ्यांच्या नावाने पाठवण्यात आली होती. त्यात असं नमूद होतं की ती डिजिटल अटकेत आहे आणि तिच्यावर सतत नजर ठेवली जातीये. महिलेला प्रत्येक 2 तासांनी स्वतःचा फोटो काढून अपलोड करण्याचे आदेश देण्यात आले. सायबर गुन्हेगारांनी महिलेला समजावलं की तिच्या खात्यातील पैसे सरकारी खात्यात तात्पुरते पाठवावे लागतील आणि तिचं नाव निष्पाप ठरवण्यासाठी हे आवश्यक आहे. तिच्यावर विश्वास बसावा म्हणून त्यांनी तिला बनावट अधिकृत कागदपत्रे आणि ईमेल्सही पाठवल्या. 19 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत महिलेने आपल्या 2 बँक खात्यातून तब्बल 74 ट्रान्सफर केल्या. गुन्हेगारांनी तिला तिचे FD मोडायला लावल्या आणि विविध गुंतवणुकीतील पैसे काढून पाठवायला भाग पाडलं. महिलेने पैसे परत मागू लागल्यावर गुन्हेगारांनी संपर्क तोडला. तिचे फोन कॉल्स आणि मेसेजेसला उत्तर येईनासे झाले. अखेर तिला आपली फसवणूक झाल्याची जाणीव झाली आणि तिने सायबर गुन्हे शाखेची मदत घेतली. इंडियन एक्सप्रेसने याबाबत वृत्त दिलं आहे. प्राथमिक तपासात असं समोर आलं आहे की अशा प्रकारच्या फसवणुकीसाठी आंतरराष्ट्रीय सायबर टोळ्या जबाबदार आहेत.
अशा टोळ्या बळी पडणाऱ्या लोकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळतात आणि ते म्यूल अकाउंट्समार्फत क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून परदेशात पाठवतात. गृह मंत्रालयाने यापूर्वीच डिजिटल अटक फसवणुकीबाबत इशारा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही मन की बात मध्ये याबाबत जागरूकतेचं आवाहन केलं होतं. ही कहाणी फक्त एका महिलेची नाहीये, तर आपल्या सर्वांसाठी एक इशारा आहे. अशा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. ते म्हणजे अधिकृत तपासणी करा, कोणत्याही अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका आणि त्वरित स्थानिक पोलीस किंवा सायबर क्राईम विभागाशी संपर्क साधा. बँकिंग माहिती गुप्त ठेवा. कोणत्याही अधिकाऱ्याने बँकेशी संबंधित गोपनीय माहिती विचारली तर ती शेअर करू नका. ऑनलाईन नोटिसांवर विश्वास ठेवू नका. कोणतेही बोगस ईमेल किंवा नोटीस येत असल्यास त्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पडताळणी करा. आर्थिक व्यवहार सावधगिरीने करा. जर कोणी सरकारी चौकशीच्या नावाखाली पैशांची मागणी करत असेल तर तो फसवणुकीचा भाग असू शकतो. सायबर क्राईम हेल्पलाईन वापरा. तातडीने 1930 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा किंवा राष्ट्रीय सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बखर लाईव्हला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा, कारण पुढचा बळी तुमच्या जवळचाही असू शकतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.